लोकसभा दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे काही उमेदवार आता मी घोषित करत आहे. यापूर्वी congress, shivsena आणि आमचे सर्व मित्रपक्ष यांच्याशी बरीचशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळं पक्षांतर्गत जे उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत त्यांची नावं मी आपणाला या ठिकाणी सांगतो. लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा, लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा श्रीयुत अमर काळे, लोकसभा मतदारसंघ वीस दिंडोरी भास्करराव भगरे, लोकसभा क्रमांक पस्तीस बारामती सौ सुप्रिया सुळे, लोकसभा क्रमांक छत्तीस शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, लोकसभा क्रमांक सदतीस अहमदनगर श्रीयुत निलेश लंके. हे आमचे आज पहिली यादी म्हणून आम्ही हे घोषित करतोय. उरलेली नावं पुढच्या काही दिवसात आपणालाच बोलवून घोषित करण्यात येतील. भास भास्कर भगरे, भास्करराव भगरे, दिंडोरी, दिंडोरी वीस नंबर. दो हज़ार चौबीस के लोकसभा चुनाव का ऐलान हो चुका है. हमारी जो मित्र पार्टी या पक्ष है, shivsena, congress, इनसे बहुत दिन से बातचीत हो रही थी. उसमें से कुछ निष्कर्ष पे हमारी आघाड़ी आई है. उसमें जो राष्ट्रवादी congress पार्टी के हिस्से में कॉन्स्टिट्यूएंसीज आई है, उसके उम्मीदवार तय करने के लिए हमारे पार्लियामेंट्री बोर्ड ने पहले चार दिन के पहले यहाँ पे ही बैठक ली थी. पार्लियामेंट्री बोर्ड ने इसके ऊपर चर्चा करने के बाद आदरणीय sharad pawar जी और पार्लियामेंट्री बोर्ड ने जो नाम तय किए हैं वो मैं आपके सामने घोषित कर रहा हूँ. Lok Sabha constituency number eight Wardha Shri Amar Kale.
लोकसभा मतदारसंघ बीस, दिंडोरी, श्री भास्करराव भगरे. लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी नंबर पैंतीस, बारामती, सौ सुप्रिया सुळे. Lok Sabha constituency number thirty six, छत्तीस, शिरूर, डॉक्टर अमोल कोल्हे. और लोकसभा कॉन्स्टिट्यूएंसी नंबर सदतीस, अहमदनगर, श्री नीलेश लंके. ये पांच नाम हमने आज घोषित किए हैं. इसके बाद में दूसरी लिस्ट हम जल्द से जल्द आपके सामने रखेंगे, घोषित करेंगे. मुझे उम्मीद है कि चार दिन के बाद हम फिर मिल पाएंगे.
मागच्या पत्रकार परिषदेला आपण मागच्या पत्रकार परिषदेवेळी आपण स्पष्ट म्हटलं होतं की भिवंडीची जागा जी आहे ती आमचीच आहे, फार लवंचना करू नका. खरंच आज भिवंडीची जागा जाहीर का झाली नाही? काही चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे का? कारण congress सुद्धा म्हणत होतं की भिवंडी आम्हाला हवी आहे.
ती congress पक्ष आणि आम्ही चर्चा संपत आलेली आहे. आम्ही त्याच्या बाबतीतला निर्णय आपल्याला लवकरच कळवू.
मुंबईमधील काही जागेंवरती
नाही, ज्या जागा आमच्याकडे आलेल्या आहेत त्याच्या उमेदवार जाहीर करण्याची घोषणा करणं हेच मला पार्लमेंटरी बोर्डाने जबाबदारी दिलेली आहे. त्याच्या पलीकडे जागांची चर्चा आपल्याशी करण्याचा अधिकार दिलेला नाही.
सर, भिवंडी हो, बीड हो, उसको लेकर आप लगातार चर्चा कर रहे हैं. क्या भिवंडी का मामला congress के साथ आपका सॉल्व होने के कगार पर है, हम मान के चले इस बारे में आपका?
सॉल्व हो जाएगा, मुझे पूरी उम्मीद है और जल्द से जल्द हम आपके सामने वो उम्मीदवार भी घोषित करेंगे जब चर्चा पूरी होगी.
बीड को लेकर आप क्या, बीड को लेकर आप एक अच्छा उम्मीदवार ढूंढ रहे हैं, तो अक्सर हम नाम सुनते हैं बजरंग
हमारे पास बहुत अच्छे उम्मीदवार है, उसमें से निर्णय लेना तय है, तय कर रहे हैं हम जल्दी से जल्द.
सर, काल सर, काल काँग्रेसची बैठक झाली आणि त्यात असं ठरलंय की काही जागेवर जर मतभेद वाढले तर मैत्रीपूर्ण लढत जी ती करावी. त्यात सांगलीची जागा आणि भिवंडीच्या जागेचा आणि दक्षिण मध्य मुंबईच्या जागेचाही समावेश आहे. तुम्ही भिवंडीसाठी आग्रही आहे, तर मैत्रीपूर्ण लढत महाविकास आघाडीमध्ये होईल का?
नाही, असं काँग्रेसने कुठं काय म्हटलंय?
काल बैठकीत त्यांच्या चर्चा झाली, नसीम खान यांच्या बैठक.
नाही, कोणी हां
congress उमेदवार जी जागा आहे.
खान यांनी माहिती
ठीक आहे, ते
मैत्रीपूर्वक लढत व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे दिल्ली
मागणी केलेली आहे.
त्यांनी दिल्ली हायकमांडला विचारलं आहे.
त्यांना पक्षात मागणी करण्याचा त्यांचा त्यांच्या नेत्यांकडे अधिकार आहेच ना, त्या बाबतीत काय भाष्य करायचं?
सर, याचा फटका महाविकास आघाडीलाच बसणार नाही का?
अरे बाबा, त्यांनी
पण कुठं काय निर्णय कुठे झालाय?
कारण की भिवंडीच्या जागेवर दोघंही आग्रही आहेत, congress आणि राष्ट्रवादी.
आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या सर्व मान्यवरांना बरोबर घ्यायचं, पक्षांना बरोबर घ्यायचं, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
आणि पुढे.
shivsena, congress आणि राष्ट्रवादी congress ही आघाडी महाविकास आघाडी म्हणून असताना त्यात समाजवादी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष त्यात आहे, असे अनेक मोठे पक्ष महाराष्ट्रातले आमच्याबरोबर आहेत. आमची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनीच एकीचं बळ दाखवण्याची गरज आहे. काही लोक वेगळं उभं राहण्याची भाषा करत असतील तर मला असं वाटतं की त्याने भारतीय जनता पक्षाच्या समोरची उमेदवार मतं फुटतील आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला मदत होईल. अपेक्षा ही आहे की याचा विचार करून सगळेजण एकसंघ होण्याचा प्रयत्न करतील.
जयंत पाटील साहेब, सांगलीच्या जागेबाबत congress आग्रही आहे.
सर तुम्ही सर सर तुम्ही म्हणता ते
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, सांगलीच्या जागेबाबत congress आग्रही आहे. सांगली जिल्ह्यातील यासोबतच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांचा असा एक दबक्या आवाजात चर्चा आहे की सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांनाच ही जागा काँग्रेसला द्यायची नाही, अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आपण याकडे कसं पाहता?
घटक पक्ष जे मागणी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसने ती जागा मागणी नव्हती केली. shivsena आणि congress या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, shivsena पण आणि congress पण. आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोक म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणं योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे.
सर तुम्ही सर तुम्ही असं म्हटले की जे वेगळे लढतील ते भाजपसाठी लढतील तुमच्यासोबत.
असं मी नाही म्हटलं. सगळ्यांनी लक्षात घ्यावं की वेगळं जर मतं मतं फुटली तर त्याचा भारतीय जनता पक्षाला फायदा होईल, मतांची विभागणी झाली तर भारतीय जनता पक्षाला फायदा होईल असं माझं म्हणणं आहे.
सर, तुमचा एक मित्र पक्ष वंचित बहुजन आघाडी वेगळे उमेदवार यादी जाहीर केले, महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या चर्चा सुद्धा चालू आहे, तर ह्याचाही फायदा भाजपलाच होणार का? असं तुमचं
माझी अजूनही अपेक्षा आहे की ते आमच्याबरोबर येतील आणि आमच्याबरोबर त्यांनी यावे असे आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत.
ते असं म्हणतायत, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की आता चर्चा सगळी संपलेली आहे.
चर्चा संपलेली आहे पण प्रयत्न संपलेले नाहीत. प्रयत्न तर असतातच ना.
चर्चा आमच्या सगळ्यांच्याच संपलेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या चर्चा सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता आम्ही त्यांच्याशी बोलतोय, त्यामध्ये मागं पुढं होण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलतोय, संवाद करतोय. त्यामुळे आता तीन पक्षांच्या बैठकी या आता पूर्ण झालेल्या आहेत. आता त्या बैठका पुन्हा होणार आहेत अशी नाही, म्हणून मी म्हटलं चर्चा संपलेली आहे. आमचा त्यांच्याशी संवाद चालू आहे आणि आमचा प्रयत्न आहे की ते जर परत याच्यात मार्ग निघत असेल तर तिन्ही पक्ष मागं पुढं होण्यासाठी तयार आहेत.
म्हणजे राष्ट्रवादी आशावादी
अरे मी प्रचंड आशावादी.
सर, तुम्ही गोविंद गोविंदा
तुम्ही तुम्ही आशा सोडू नका.
सर, तुम्ही गोविंदा गोविंदा यांच्याबद्दल
ते झालं ना त्या दिवशी, रोज गोविंदा कसा काढताय?
मुख्यमंत्री म्हणाले परत की तुमच्यापेक्षा चांगली ऍक्टिंग करतात ते, आणि गोविंदा म्हणतात मिरची लगी तो मैं क्या करूं.
हा,
मुख्यमंत्री चार तास काल नॉट रिचेबल होते अशी प्रचंड चर्चा होती. त्यांच्याच नेते जे आहेत त्यांच्या घरासमोर जाऊन मोठ्या प्रमाणात त्याला आंदोलन करताना पाहायला मिळालं होते, पण भेट त्यांना मिळाली नाही.
काय मी माझं फर्स्ट हँड माझा जे रिस्पॉन्स होता तो मी त्या दिवशी दिला, गोविंदाबद्दल लोकांचं मत काय. आणि माझं पहिल्यांदा ते चटकन आलेलं उत्तर होतं. आता त्या उत्स्फूर्तपणाने आता माझ्यापेक्षा तो नट चांगलाच आहे, त्याचं पीक मी काय सिनेमात काम नाही केलेलं, <laughs> तो नट चांगलाच आहे म्हटलं, माझ्यापेक्षा चांगला आहे, पण निवडून एवढा एवढा चांगला नाही आहे, निवडून येण्या एवढा चांगला नाही, असं माझं म्हणणं होतं.
सर, आपने अभी पांच सीटें का ऐलान किया, ये लिस्ट कितनी लंबी है और कई सारी सीटों को लेकर
सगळे दिल्लीला निघतात.
संपूया, संपू नका, असं उठलेलं बरं दिसत नाही.
फ्रेंडली फाइट की बात बहुत ज्यादा सामने आ रही है.
हा,
अभी आपने जिन लोगों का ऐलान किया, क्या ये लिस्ट और भी लंबी है? तो कितने लोगों की लिस्ट है और जो फ्रेंडली फाइट की बात बार बार सामने आ रही है उसे लेकर आपका क्या मत है?
फ्रेंडली फाइट नहीं होनी चाहिए. सारे तीनों पार्टियों ने इकट्ठा बैठ के पूरा निर्णय करके काम करना चाहिए. ये फ्रेंडली फाइट एक जगह होती है तो अनेक जगह हो सकती है. इसको इसकी जानकारी हम तीनों पार्टियों के नेताओं को है, इसलिए फ्रेंडली फाइट करना ये एडवाइजेबल नहीं है और हम ये फ्रेंडली फाइट होने होने की होने से लोगों को लोग रोकने की कोशिश करेंगे.
लिस्ट कितनी और लंबी हो सकती है? ये लिस्ट पहली लिस्ट है, कितनी लंबी?
लंबी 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 हो जाएंगे.
सर, दूसरी ओर वंचित बहुजन आघाड़ी के साथ अभी भी आप बार बार कहते हैं कि हमारी चर्चा शुरू है, सच में चर्चा शुरू है कि सिर्फ कहने के लिए बचा है कि चर्चा शुरू?
थोड़े देर के पास थोड़े देर के पहले मैं उनको ही जाके मिलके आया, उनको जाके राजगढ़ पे जाके उनको मिलके आया मैं, प्रकाश आंबेडकर साहब को, थोड़े एक घंटे के पहले.
और कहा ना कोशिश जारी है.
क्या रिस्पॉन्स रहा उनका?
हाँ, ती नाही सांगणार, तुम्ही इतक्या उशिरा प्रश्न विचारता.
क्या रिस्पॉन्स था? चर्चा क्या हुई वो ना बताएं, लेकिन रिस्पॉन्स क्या रहा रहा क्या पॉजिटिव था?
नहीं, चर्चा हमारी लगातार कोशिश है, सारी शक्तियां इकट्ठा आई तो हमें विजय प्राप्त हो सकता है और इसीलिए हमारी आखिर तक कोशिश रहेगी कि सारे लोगों को इकट्ठा करें और इसीलिए मैं उनकी जाके मुलाकात की, मुलाकात करके ही मैं आया हूँ. उनके कुछ उनके भी कुछ आ, मुद्दे हैं, उसके बारे में भी हमने चर्चा की.
वो वैलिड है आपके
आ?
वो वैलिड मुद्दे हैं आपके नजरिए से जो मुद्दे रखे हैं?
नहीं, ऐसा मैं अभी ओपनली कहना ठीक नहीं है, लेकिन मैंने चर्चा की है उनसे.
नवीन काय प्रस्ताव दिलाय का? पाच जागांचा प्रस्ताव तुम्ही दिला होता, परंतु ते म्हटले
हाँ, नाही, आता ते चर्चा कशाची चर्चा आता बाहेर सांगणं शक्य नाही. ज्यावेळी रिझल्ट येईल त्यावेळीच मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईन.
तेव्हा परत बोलू.
सर, दो तारीख को वो अपना फैसला.
काही चमत्कार होईल असं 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 मानू शकतो की काहीतरी चमत्कार होईल या सगळ्या घडामोडीनंतर?
करेक्ट कार्यक्रम का?
नाही, असं आहे की प्रयत्न सगळे चालू आहेत. आमचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडी आमच्याबरोबर यावी, अन्य कोणी निवडणुका लढवण्याची तयारी करत असतील तर तेही आमच्याबरोबर यावेत, असा आमचा प्रयत्न आहे. शेवटी प्रयत्न करायला अजून वेळ आहे. पहिल्या फेजचे अर्ज भरण्याचा दिवस आज संपतोय, त्यामुळं अजून चार फेजेस खास निवडणूक आयोगाने आमची व्यवस्थाच करून दिलेली आहे. चार वेगळ्या फेजेसला या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे प्रयत्न हे आमचे जारी राहतील असं मला वाटतं.
सर, उन्होंने थर्ड थर्ड फ्रंट की तरफ एक इशारा किया था कि
आपकी अगर परमिशन हो तो ये एयरपोर्ट जाना चाहते हैं तो उनको जाने दीजिए.
सर, उन्होंने थर्ड फ्रंट की तरफ एक इशारा किया था कि हम और भी लोगों को इकट्ठा ला रहे हैं.
ये अमर काळे वर आरवी वर्धा कॉन्स्टिट्यूंसी, वर्धा जिले के आरवी कॉन्स्टिट्यूंसी से अमर काले जी यहाँ पे मौजूद है. वो हमारे वर्धा के उम्मीदवार रहने वाले हैं और एक होनहार युवा नेता हमारी पार्टी में पवार साहब के साक्ष में परसों ही उन्होंने प्रवेश किया और हम सब राष्ट्रवादी के सब नेता उस जिले के उन्होंने सारे ने इकट्ठा आके उनके लोकसभा के उम्मीदवार के लिए प्रस्ताव रखा और आज पार्टी ने इनको चुनाव के लिए ऊपर हमने पार्टी के प्राथमिक सदस्यत्व उन्होंने स्वीकारी और मैंने आपके सामने ये घोषणा की. नीलेश लंके जो एम एल ए है, उन्होंने रेजिग्नेशन विधानसभा के सभा अध्यक्ष के पास आज भेजा, वो भी हमें उसका रिसीट प्राप्त हुआ, पहुंचा है उधर, और उसके बाद उनका भी नाम मैंने आज हमारे तरफ से घोषित किया.
अमरजीतसाठी एक प्रश्न आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार व्हायचं म्हटलं की त्या उमेदवाराला थेट धमक्या येत आहेत, नोटिसेस येत आहेत, अशा पद्धतीची प्रचंड चर्चा आहे. तुम्ही आता उमेदवार म्हणून इकडं तुमची उमेदवारी नुकतीच जाहीर झालेली आहे. मागच्या काही दिवसात काय असा अनुभव आला का तुम्हाला?
नाही, अजून नाही, कारण की माझ्याकडे काही आहेच नाही, त्यामुळं काही नोटिसेसची मला भीतीच नाही आहे. <laughs>
अध्यक्ष साहेब, माढा लोकसभा मतदार.
तुम्ही इथं आलाय ते आमच्या उमेदवारांना धमकवायला आलाय धमकवायला आलाय का? अरे आत्ता उमेदवारी घोषित केली आहे, नोटीस आहे, ह्याच्या आधी कशा येतील, आता नंतर येतील.
जरांगे पाटलांची चर्चा होते का? कारण ते देखील उत्साही.
त्यांचा ते राजकारणात त्यांची संघटना किंवा ते राजकारणात त्यांनी आत्तापर्यंत कधी भूमिका घेतलेली नाही किंवा त्यांचा कोणता राजकीय पक्षही नाही आहे आणि ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झटणारे नेते आहेत, प्रयत्न करतायत ते. त्या मधल्या काळामध्ये त्यांना त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे त्याच्यावर एस आय टी पण बसवण्यात आलेली आहे. त्यामुळं सध्याच्या सरकारकडून त्यांना बराच प्रचंड त्रास झालेला आहे असं अनुभव आलेला आहे आणि पण ते राजकारणात नाही आहेत अशी माझी समजूत आहे आणि त्यामुळं त्यांच्याशी राजकीय अशी चर्चा आमची कधी झालेली नाही.
सर, महादेव जानकरांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि आज त्यांची उमेदवारी जी आहे ती Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीतून जाहीर करण्यात आलेली आहे. सुनेत्रा पवार यांनाही बारामतीतून उभं करण्यात येणार. तुम्हाला हे
महादेव जानकरांना माझी चर्चा झालेली, पवारसाहेबांची चर्चा झालेली. ते तीन जागा लोकसभेच्या आधी मागत होते, पण राष्ट्रवादीकडे आमच्याकडे मर्यादित जागा होत्या, त्यामुळं ते जे जागा मागत होते ते आमच्याकडे नव्हत्या आणि म्हणून शेवटी त्यांनी म्हाडाला उभं राहण्याच्या विषयी संमती दिलेली होती. पवार साहेबांनी तसं जाहीरपणाने सुतोवाचही केलेलं होतं की आम्ही त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढावी म्हणून माझ्याशी ते बोललेले होते दोन तीनदा आणि त्यांना उमेदवारी द्यायची अशी आमची पक्की मानसिकता झालेली होती आणि त्यामुळं ते आमच्यातून ते तिकडं उमेदवारी त्यांनी तिकडच्या बाजूला जाऊन स्वीकारली, म्हणून आता तिथं नवीन उमेदवार हुडकण्याचं काम आता चालू आहे. म्हणून या पहिल्या यादीत ते नाव नाही, नाही तर ते नाव पहिल्या यादीतच आम्ही दिलं असतं.
जानकरांचं असं या सगळ्या विषयासंदर्भात म्हणणं होतं, सत्तेत वाटा मला जे जास्त देत आहेत त्यांच्यासोबत मी जाण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीला मी तीन जागा मागितल्या, पण त्यांना मला एकच जागा द्यायचं निश्चित केलं. महायुतीला मी दोन जागा मागितल्या, त्यांना मला एक जागा दिली. पन्नास टक्के जास्त जागा महाविकास आघाडीपेक्षा देत आहेत ते मला पन्नास टक्के सहभाग माझा, त्यामुळे तिकडे जातो.
नाही, त्यांनी तीन जागा मागितल्या. त्या तीन जागा मागत असताना आम्ही त्यांच्यावर चर्चा केली. दोन जागा त्यांनी मागितल्या. त्यानंतर आमच्याकडे <coughs> राष्ट्रवादी काँग्रेसकडे त्यांनी मागितलेली माढा ही जागा होती आणि म्हणून ती माढा आम्ही जागा देऊ केली. त्यांनाही आता एकच जागा मिळालेली आहे तिकडं गेल्यावर, त्यामुळं मागितले दोन जागा आणि एक जागा मिळाली म्हणून पन्नास टक्के मला मिळाली आणि त्यांनी आमच्याकडे तीन जागा मागितलेल्या पण मिळाली एकच, म्हणून तेहतीस टक्के जागा मिळाल्या, तेहतीस टक्के आम्हाला प्रतिसाद मिळाला. हे म्हणणं चुकीचं आहे. मी त्यांना शुभेच्छा देईन. जानकर साहेबांचे आणि माझे व्यक्तिगत फार चांगले संबंध आहेत. मी त्यांना शुभेच्छा देईन. भारतीय जनता पक्षाच्या जीवावर ते तिथं उभे राहिलेले असतील तर त्या ठिकाणी त्यांना विजयी व्हावं म्हणून मी म्हणू शकणार नाही, कारण शेवटी आम्ही त्यांना तशा शुभेच्छा राज निवडणुकीच्या राजकारणात आम्ही देऊ शकत नाही. माझे ते व्यक्तिगत स्नेही आहेत. त्यांनी खरं म्हणजे जाताना तिकडं जाताना मला सांगितलं असतं की मला ह्या ह्या कारणामुळे तिकडं जावं लागतंय, तर मला जास्त आनंद झाला असता, पण तसं काही त्यांनी कळवलं नाही. एकदम आम्ही टी व्हीवरच बघितलं की ते तिकडे गेले आणि मिठी मारली.
सर, अ, सवाल यही है कि जब महादेव जानकर वहां जाते हैं और उनके बाद ये ये आप पे एक तरह से वो आरोप भी करते हैं कि जितनी सीट वो आपसे मांग रहे थे, तीन सीट वो आप नहीं दे रहे थे, उन्हें वहां पे ज्यादा जगह मिल रही थी, इसलिए वो अ, सत्ताधारियों के साथ चले गए। उनका जो एलिगेशन है साहब सब आप पे, उसके बारे में क्या कहते हैं?
क्या एलिगेशन है?
वो जो कह रहे हैं कि तीन सीट आपसे मांग रहे थे, लेकिन वहां उन्होंने एक ही सीट, लेकिन वो जो दावा करके आपसे बाहर जाने की
उधर कितनी जगह मिली उनको? एक ही मिली. यहाँ भी एक ही हम दे रहे थे. उधर दो मिलती उनको तो मैं समझ सकता था, लेकिन उधर भी एक है, इधर भी एक है. काफ़ी समय से जो युति महायुति है महाराष्ट्र में, वो उनको निगलेक्ट करती थी और कदम कदम उन, उनको अवमानित करती थी और इसीलिए वो हमारे साथ अपमान होने के बावजूद वो उन्होंने हमें कहा कि मुझे उनके साथ नहीं रहना है, हम आपके साथ आने चाहते हैं. पवार साहब से वो मिले और हमारी बहुत अच्छी बातचीत हुई और अचानक वो कैसे वहाँ गए मालूम नहीं, कुछ कारण होगा उनका, कुछ निजी कारण होगा.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.